मेष साप्ताहिक राशिभविष्य बारा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेष साप्ताहिक राशिभविष्य बारा जानेवारी ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. तुमच्या चंद्रराशीच्या बाराव्या भावात राहू महाराज विराजमान होतील आणि अशात तुम्हाला या सप्ताहात बरेच महत्त्वाचे निर्णयही घ्यावे लागतील. यामुळे तुम्हाला तणाव आणि बेचैनीचा सामना करावा लागू शकतो. डोक्याला शांत ठेवून विचार करून निर्णय घ्या आणि जर काही निर्णय घेण्यात समस्या येत आहे तर कुणी मोठ्यांची मदत घ्या. या सप्ताहात तुमच्याद्वारे धनबचतीला घेऊन जेही प्रयत्न केले जातील त्यात तुम्हाला यशप्राप्ती होईल. यामुळे तुम्ही बेचैन होऊ शकतात, परंतु तुम्हाला हे समजण्याची आवश्यकता आहे की विपरीत परिस्थिती नेहमीच चांगली नसते. या सप्ताहात कुटुंबात सामंजस्य बसवण्यासाठी तुमचा जीवनसाथी तुमची मदत करेल आणि ते तुमच्यासाठी अधिक मदतगार सिद्धही होऊ शकेल. असे योग बनत आहेत की तुम्हाला तुमचे नातेवाईक आणि मित्रांकडून अचानक काही भेटवस्तूही मिळेल. या पूर्ण सप्ताहात तुमच्या राशीमध्ये शनिदेवाच्या अकराव्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने तुमच्या राशीमध्ये बऱ्याच ग्रहांची उपस्थिती पेशावर लोकांसाठी उत्तम फळ आणणारी सिद्ध होईल. या व्यतिरिक्त या काळात त्या लोकांसाठीही उत्तम सिद्ध होईल जे आपला मुख्य व्यवसाय किंवा सेवेने वेगळे आपला नवीन काही व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत आहे. विद्यार्थ्यांसाठी अभ्यासाशिवाय घरात काम करणे यापेक्षा काहीच वाईट गोष्ट असू शकत नाही. अशा परिस्थितीत संपूर्ण आठवड्यात आपल्याला ही झुंज दिली जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे तुमचा मानसिक ताणही वाढेल. या आठवड्याचे उपाय: नियमित ओम भौमाय नमःचा सत्तावीस वेळा जप करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.